हॅलो नमस्कार, Rutuja lifestyle आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज ना मेथीची भाजी आणली होती. मेथीची भाजी जवळजवळ महिना झाला आमच्या घरची ना मेथीची भाजी ना संपलीच नाही. रोज मेथीची भाजी, 4 दिवस झाले का मेथीची भाजी येते, 4 दिवस झाले का मेथीची भाजी येते. त्यामुळे ना इतकी मेथीची भाजी खाल्ली ना या महिन्याभरात, भरपूर भाजी खाल्ली. आणि पहिलंच की मला मेथीची भाजी निवडायला एकतर आवडत नाही, पण आणली म्हणल्यानंतर ताजी ताजी करून तर खाल्लीच पाहिजे. पण आज मेथीची भाजी आणली होती आणि आज असं ठरवलं होतं की आज ताजीच भाजी करायची करून, म्हणजे ताजी भाजी केल्यानंतर जी वेगळी टेस्ट असते ती जी शिळी भाजी आपण करतो ना त्याला टेस्ट नसते. तर आज म्हटलं मस्त मेथीची भाजी, त्याच्यामध्ये भरपूर लसूण टाकून, मटकीची डाळ टाकून, मस्त तेल वगैरे भरपूर वापरून आज मेथीची भाजी केलेलं होतं. तर सगळे आता आणलेली मेथीची भाजी निवडायला घेतली आणि मेथीची भाजी निवडून झाल्यानंतर मुलीनं बुके तयार केलं होतं. तिच्या शाळेमध्ये होतं बुके कॉम्पिटिशन नवीन वर्षानिमित्त, तर तिनं ते असं रेडी केलेलं होतं आणि आता ते शाळेमध्ये ती घेऊन जाणार होती. तर असे म्हणजे जे काही घरामध्ये सामान अवेलेबल आहे तेच तिनं वापरून ते बुके तयार केलेलं होतं. आता मी मेथीची भाजी निवडून माझी झालेली आहे. तर आता भरपूर लसूण वगैरे कुटून घेतला आणि त्याच्यामध्ये मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि निथळायला ठेवली आणि भरपूर तेल वगैरे टाकून, लसूण वगैरे टाकून मटकीची डाळ भिजत ठेवली होती. आणि कसं असतं, मी काय काय भाज्यांना असं आहे की डाळी वगैरे टाकल्याशिवाय चांगल्या लागत नाही. तर मेथीच्या भाजीला मटकीची डाळ टाकल्याशिवाय ना भाजी चांगली लागत नाही. ही डाळ वापरा तर त्याला पाहिजे एवढी टेस्ट येत नाही. आणि मेथीची भाजीला मटकीची डाळ टाकल्यानंतर एक वेगळीच टेस्ट येते आणि थोडीशी ओलसर ठेवली का मग ती सुद्धा आणखी छान लागते. तर आता मेथीची भाजी माझी परतून वगैरे झालेली आहे छान. थोडीशी झाकून ठेवते म्हणजे डाळ वगैरे शिजेल. तसं तर भाजी ना खूप कवळी होती, त्यामुळे तिला काही जास्त शिजवण्याची गरज नाही. पण तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून वगैरे घेतली का आणखी चांगलं की भाजी छान शिजत आलेली आहे. तर आता मेथीची भाजी झालेली आहे. आणि आता काय झालेलं होतं, एक सिलेंडर संपलेला होता आणि सिलिंडर आणलेला होता. आणि ज्यावेळेस पहिलं सिलेंडर मला जोडायला येत नव्हता, म्हणजे सिलेंडर नाही जोडला का ती म्हणायची एवढं शिकून सवरून काय उपयोग, सिलेंडर जोडता येत नाही ती म्हणायची. आणि मग म्हणजे मिस्टरच म्हणायचे की काय सिलेंडर जोडता येत नाही काय नाही, तर असं व्हायचं माझं. आणि खरंच मला सिलेंडर जोडायला खरंच भीती वाटायची आणि मी जोडत नव्हते. मला ना ते पांढरं जे जे पॅक केलेलं असतं दोऱ्याने साईडनं बांधलेलं असतं ते ना निघतच नव्हतं. किती जरी ओढलं ना ते व्यवस्थित हे करता येत नव्हतं. पण त्याची पण ट्रिक आणि टेक्निक शिकली. दोरा हातात पकडायचा आणि हळूच ते बटन वरती वडायचं तर पटकन ते सिलेंडरचं झाकण निघतं. आणि रेग्युलेटर ज्यावेळेस बसतो त्यावेळेस कॉक हा वरती घेता येतो आणि ज्यावेळेस रेग्युलेटर बसलेला नसतो त्यावेळेस तो कॉकसुद्धा वरती येत नाही. तर असा सिलिंडर जोडून घेतला. आणि आता मी काय केलेलं आहे, आता खालीच भाकरी करून घेते, त्यामुळे खाली पण एक सिलेंडर आहे आणि वरती पण एक सिलेंडर, असे दोन सिलेंडर जोडलेले असतात. तर आता मी ना माझा सिलेंडर वगैरे जोडून झालेला आहे. तर आता मी भाकरी करायला घेते आणि मस्त गरम गरम भाकरी. तर आता भाकरी करायला घेतलेल्या आहेत आणि आता मस्त गरम गरम भाकरी करून घेते आणि आम्ही भाकरी झाल्यानंतर जेवायला घेणार आहोत. तर भाकरीसुद्धा अशाच आता खाली बसून मी नेहमी करत असते, कारण काय झालेलं आहे, उभा राहून खूप त्रास होत आहे पायाला, त्यामुळे मी आता भाकरी खाली बसून करते आणि बाकीच्या भाज्या वगैरे जे काय आहे ते ना उभा राहून करते. तर ना भाकरी जास्त करायच्याच नव्हत्या, थोड्याच करायच्या होत्या आणि पटकन भाकरी करून घेतली आणि नंतर मग आम्ही छानसं जेवायला बसलो.
तर आता भाकरी वगैरे माझ्या झालेल्या आहेत आणि एक अशी कडक भाकरी केलेली होती जे की आमच्या मिस्टरांना लागते. आणि ह्या भाकरी ना एवढ्या सुंदर होत आहेत, म्हणजे ज्वारी ना खूप चांगली आहे. ह्याच्या अगोदर जे ज्वारीचं पीठ होतं त्याला भाकरीला त्या उतवणी गरम पाण्याची द्यायला लागायची, पण आता ना सुंदर आलेले आहे, म्हणजे पीठ खूप सुंदर आलेलं आहे आणि भाकरीसुद्धा खूप चांगल्या होत आहे. तर आज मेथीची भाजी भाकरी असं मस्त खायला घेतलं होतं आणि एक लसणाची कुडीसुद्धा त्याच्याबरोबर घेतलेली होती आणि गूळ आणि दूध, दूध गूळ आणि भाकरी हे मला खायचं होतं. म्हणजे आजचं जेवण एकदम छान, साधं, सिंपल आणि हेल्दी होतं. आणि कधी कधी लाईटली जेवण पण खायला म्हणजे चांगलं लागतं, हलकं फुलकं जेवणसुद्धा शरीराला हवंच, ते असंच घेतलं होतं. आणि ज्वारीची भाकर ही पचायला खूप चांगली असते. आणि असं साधं सिंपल जेवण तुम्ही कधी करता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.